प्रिय बाल मित्रांनो व आदरणीय गुरुजन वर्ग, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्याबद्दल मी त्यांच्या आयुष्यातील एक किस्सा सांगणार आहे. एकदा काय होते तर अण्णाभाऊ साठे हे मुंबईच्या एका चाळीमध्ये राहत होते. त्यावेळी खूप जोराचा पाऊस पडत होता आणि पावसामुळे खोलीच्या बाहेर व आतही चिखल झाला होता. तिथे नेहमीच गर्दी असायची. अण्णाभाऊ साठे हे खुर्चीवर बसून काहीतरी लिहित होते व त्यांची मुलगी बाजूला बसून अभ्यास करत होती. तेवढ्यात अचानक तिथे एक शिक्षिका आल्या. त्या अण्णाभाऊंना भेटण्यासाठी आल्या होत्या, पण त्यांना चिखलातून आत येणे अवघड वाटले. त्यांना चिखलातून आत येण्यास संकोच वाटत होता. अण्णाभाऊंनीही ओळखले व आपल्या मुलीला सांगितले की तिथून एक काथ्याची पोथी आण व चिखलावरती अंथर. अण्णाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मुलीने एक काथ्याची पोथी आणली व चिखलावरती अंथरली. आता शिक्षिकेंना आत येणे सोपे झाले. त्या शिक्षिका आत आल्या, पण त्यांना अण्णाभाऊंच्या घरातील गरिबी व अडचण स्पष्ट दिसत होती. त्यांच्या मनात विचार आला की हे एवढ्या अडचणीत, एवढ्या गरिबीत एवढे महान साहित्य कसे काय लिहितात व त्यांची मुलगी एवढ्या शांतपणे अभ्यास कशी करते. त्या शिक्षिकांना काहीतरी विचारायचे होते, पण त्यांना योग्य शब्द सुचत नव्हते. अण्णाभाऊंनी हे ओळखले व ते म्हणाले, बाई, तुम्ही विचार करत असाल की या एवढ्या गरिबीत, या अडचणीत मी कसं काय लिहितो व माझी मुलगी एवढ्या शांतपणे अभ्यास कशी काय करते. अण्णाभाऊंनी शिक्षिकेंना एक प्रश्न विचारला की बाई, कमळ कुठे उगवते? मग शिक्षिकेंनी लगेच उत्तर दिले, कमळ चिखलात उगवते. मग अण्णाभाऊ म्हणाले, बरोबर, कमळ चिखलात उगवते. त्याचप्रमाणे गुलाब हा खूप सुंदर असतो, पण तो काट्यांमध्ये फुलतो. त्याचप्रमाणे माणूस कितीही गरीब असला, पण जर त्याने शिक्षणाची कास धरली व मेहनत केली तर तो नक्कीच यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, अण्णाभाऊंच्या चिखलातील कमळ या कथेवरून आपल्याला काय शिकायला मिळते तर शिक्षणाचे महत्व. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे स्वतः कमी शिकले असले तरी सुद्धा त्यांनी स्वतःच्या अनुभवातून अनेक कथा कादंबऱ्या लिहिल्या व त्यातून इतरांना शिक्षणाचे महत्व पटवून दिले. मित्रांनो, आपण जर शिक्षणाची कास धरली व मेहनत केली तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. धन्यवाद.